Hello guys, तर आता मी पिते कोकम सरबत. नंतर ट्रेन मध्ये बसल्यावर काय खाणार आहे मी? वेफर आणि कुरकुरे. आता मी थोडं कोकम सरबत, कोकम सरबत.
आता काय पितेस? पी, कसं आहे सांग मला पिल्यावर.
गोड आहे
गोड आहे.
थोडं, स्मिती स्मिती पण दिसतंय ना.
पी लवकर.
झालं.
काय बोल, काय बोलतेस?
ते पण ना,
तू काय बोलतेस?
हे माझ्या बाबाने दिलंय मला. मस्त. आता सो फ्रेंड, तुमची आता पिकनिक संपली आहे, तर आता आम्ही ट्रेन मध्ये बसणार, कुरकुर खाणार, फॅन्टा ज्यूस पिणार बॉटल मधून आणि घरी निघणार. <laughs> आमची ट्रेन AC वाली ट्रेन लेट आहे, तर आम्ही वेट बसला थांबलोय.
आम्ही
आम्ही बसिंग रूम
वेटिंग रूम मध्ये थांबलोय.
थांबलोय. तू पडशील.
थांबलो आणि आणलोय, थांबलोय आणि आणलोय Waiting room.
कुठे कुठे? पण कुठे? Waiting room मध्ये थांबतेस?
हे बघा, त्याला जेलमध्ये बंद केलंय.
कोणाला?
ते बघा,
हा, कोण आहे तो जो
चोर आहे,
चोर आहे?
त्याला मारूया आपण.
कशाला?
हॅलो हाय गाय. आणि तर मी आता AC train मध्ये बसली आहे, तर त्यामध्ये कुरकुरे आणि माझ्या वॉटर मध्ये पहिले पाणी भरलेलं, आता खूप गरम चालू केलाय तो गावाचा पंचरावर. तो मी पहिला बघितला होता, तो पण माझा फेवरेट आहे नाश्ता. आणि पहिल्यापासून या ब्रेड पासून आम्ही चालू केलेलं, हे चालू केलेलं. आणि ते 895 आहे, 896 पाहिजे होता मला. मग याच्या आधी 6 होता आणि 5 त्याच्या बाजूला कुरकुरे. तर ते पण बघायचे कुठल्या चायनीज वाले चीज. हे बघा म्हणजे कुरकुरे. मम्मा दाखवू द्या कुरकुरे.
कुरकुरे कुरकुरे आवाज येतो. I like picture.
Хорошо, я буду ждать. Хорошо, увидимся.
I like wafers. I love kurkura and I like kokum salad. No, no means no.
Kokum juice येडू.
Sorry. I जेव्हा कोपर येणार ना तेव्हा ते वेफर खाऊया आपण दोघं तिघं पण, ठीक आहे. तेव्हा येल्लो येल्लो वाले
थोडं.
स्टार्ट होत असतो, जिथे बॉटल ठेवतात ना आपण तिथे. खारट
ना तुला ते आवडतं.
गोड आहे पण
Привет, Мэгги, привет, Наоми.
Spicy मिरची.
Привет, проходите.
स्पायसी, स्पायसी नाही, स्पायसी.
Давайте сделаем маникюр. Давай.
ते बंद.
तर काही तुम्हाला नंतर करते कॉल,
असेच खाणार सुके
तर तुम्हाला मी
सुके खाणार.
नंतर करते ब्लॉग, कारण की आता 5 रुपये 5 म्हणून तुम्हाला ते करणार नाही. 0 आणि 5 100 मध्ये असतात, ते 2 मध्ये 100 नाही करणार, म्हणून मी नंतर करते, ठीक आहे. ठीक आहे, चालेल. तर आता फ्रेंड्स आपण काय करतोय सांगते. डायनिंग टेबल आणि त्या बॉटल ठेवायची जागा बघा, सगळे इरेजर इरेजर वाला. थांबा मी लावते. Numbers 1 2 3 2 10. तुम्हाला पण पाहिजे का कुरकुरा? तुम्ही पण टेस्ट करून बघतात.
काय गं बाई, काय तू
बघा
आत्ता काय
छान.
पहिलं ना.
चालू. फ्रेंड्स, तर या कुरकुऱ्याबद्दल तुम्हाला काहीतरी मी सांगतो. जे बद्दल कुरकुऱ्या पर्यंत हा पर्यंत आमच्या अंगावर गेला पाहिजे होता आणि त्याबद्दल हे गाड्या पण ना किती खराब असतात, सीट आणि चांगलं असते. हे बघा सीटवरची <laughs> ट्रेन आमची कशी आहे? मस्त आहे का? ट्रेन मध्ये काय आहे माहिती आहे का? मी सांगते तुम्हाला. विंडोज सीट झोपायची जागा आहे आणि आज पडद्याने पडली असं असतं ना, गोल गोल, म्हणजे दोन गोल असतात ना, तिथे आपण हे बॉटल ठेवतो, बॉटलीच. <laughs> आणि आमची सीटची जागा जिथे मी इथे झोपणार आहे. आणि हे सीट आहे. आणि आमचं डायनिंग टेबल आहे, त्याच्यावर आम्ही कुरकुरे खातो. हे बघा, कुक कुक कुक, कोंबड्याचा आवाज. कोंबड्याने आम्हाला कुरकुरे बनवून दिले. कोण असलं कोणतरी करत का कुर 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 असं कोणतरी वाजवत येतो, म्हणून तुम्ही खायचंय? खाल्लं तर शेवटी एक नंबर जास्त तेल होतात.
मोठा घे, मोठा.
हा आमचा आहे मस्त पाव, तो तर मी खात नाही, पाव मला आवडत नाही. मला फक्त असलं आवडतं,
असलं असलं.
हे आवडतं, अजून हे एक आवडतं, हे एक आवडतं, अजून हे एक आवडतं, एवढं सगळं आवडतं.
हे काजू कतरी, काजू कतरी, काजू कतरी.
हे तर आहे. मुंबईला गेले काजू कतरी पण आहे. माझी, तुमची नाही, माझी.
हा खातोय.
आई ठेवून दे, मुंबईला गेले मला कसं. मग काय तर तुम्हाला आमची स्टोरी सांगते, ते पण हळूहळू, कारण की आम्ही जंगलात आलो आणि ते काल आम्हाला भरपूर मंकी दिसलेले
मोठ्या.
केले. आणि मग ना आता तिथून या लाईनीतून टायगर लायन येतात. मंकीला मी दिलं बनाना, बनाना दिलं मंकीला. ते पण छोट्या पिल्लांनी नाही खाल्ला, त्यांच्या आईने खाल्ला. आणि मग त्या
मंकीच्या पिल्लांना काय बोलतात ग?
केडला
मग केडलांनी नाही खाल्ला?
नाही.
कोणी खाल्ला बनाना?
त्यांच्या आईने खेळल्या.
केडल्यांच्या आईने बनाना खाल्ला. केडली कशी मारामारी करत होती का ते? हं?
मोठे ना.
छोटे छोटे मांजरं.
ते मोठी खेळले चांगले असतात.
मोठी केडलं नसतात, मोठी मोठी माकडं असतात, छोटी केडलं असतात.
अबे
एक केडलं.
आता मी हे खाऊन आता हे दोन्ही पण खाणार.